हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आहे ना एक दिवसावर संक्रांत आलेली आहे, तर सर्वांनाच संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू. तर चला म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर ह्या व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपी शेअर केलेल्या आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक पण करा. तर संक्रांतीच्या सर्वांनाच शुभेच्छा. तर आता इथं मी ना लाया घेतलेल्या आहे मुरमुऱ्या, तर त्या आहे ना स्वच्छ अशा चाळणीने चाळून घेतल्या आणि त्याच्यानंतर आहे ना निवडून घेतलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आता काय करायचं आहे, कढई ठेवायची गॅसवरती आणि थोड्याशाच गरम करून घ्यायच्या आहे लाया. तर पावशेर लाया घेतल्या आहे मी इथं आणि पावशेरच गूळ घेणार आहे. अर्धा किलो करणार होते पण म्हटलं खूपच होऊन जाईल ते, त्याच्यामुळे मग पावशेर पावशेरच करणार आहे. तर गूळ पण घेतला होता पावशेर, तो पण मी आता आहे ना मस्त त्याचा असा एक पाक बनवून घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने बनवते मी तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. तर मस्त असं वितळून जातो गॅसवरती ठेवलं ना कढईमध्ये गूळ, तर वितळतो मस्त. तर असं मी आहे ना वितळून घेतला गूळ आणि त्याच्यानंतर आहे ना वाटीमध्ये एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये आहे ना पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग पाण्यामध्ये आहे ना आता हा गूळ पूर्ण वितळल्यानंतर आहे ना असा चेक करून बघायचा की आपल्याला म्हणजे पाक तयार झाला आहे का नाही. तर खूप सोपी आहे ही प्रोसेस, तर तुम्ही पण अशा पद्धतीनेच नक्की ट्राय करून बघा. तर दोन रेसिपी आहे, तर दोन्ही रेसिप्यांना सेम पाक तयार करायचा आहे, तर अशा पद्धतीनेच करून घ्यायचा आहे. तर बघू शकता कसा वितळतो आहे गॅसवरती. तर मस्त असा वितळून घेतला आणि एक तारी पाक करून घेतलेला आहे. हे बघा आता अशा पद्धतीने मी आहे ना चेक करते. तर पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये आहे ना तो गुळाचा पाक टाकायचा आणि त्याचा असा घट्टसर गोळा तयार होतो. तर थोडा चटका बसला होता सुरुवातीला पाण्यात असल्यामुळे, मग काही नाही. नंतर ना लाया लगेच त्याच्यामध्ये ना ॲड करून द्यायच्या आहे, म्हणजे टाकायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या आहे. तर मी हे लाडू पहिल्यांदाच बनवते लाह्यांची घरी, तर मस्त आले होते, पहिल्यांदाच बनवले पण खूप छान झाले आणि कुरकुरीत होत्या नंतर. आणि गरम असतानाच बनवून घ्यायचे, नाहीतर मग थंड झाले तर अजिबात लाडू म्हणजे बनत नाही. तर पटपट प्रोसेस करायची असती, घट्ट व्हायला वेळ नाही लागत तुला असं, म्हणजे गुळाचा पाक आहे ना इतक्यात घट्ट होऊन जातो. तर त्याच्यामुळे ना हे लाडू असे कमी क्वांटिटीत बनवायचे आणि बनवायला माणसं जर जास्त असले तर मग वेळ नाही लागत. एक माणसाला जर बनवायचे असले ना तर थोड्याच क्वांटिटीत बनवायचे, म्हणजे पटकन होत्या. आणि त्याच्यामुळे बघू शकता आता आहे ना मस्त गूळ मिक्स करून घेतला आणि लाडू वळायला तर इतके सोपे, चटका बसतो थोडासा पण मग पटपट बनवून घ्यायचे, नाहीतर नंतर बनवायला म्हणजे होतच नाही, कारण पूर्ण कडक होऊन जातं ते.
तर बघू शकता पाणी लावायचं हाताला आणि ना अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. तर खूप छान लाडू झाले होते, पहिल्यांदाच बनवले, मला तर म्हणजे खूप आवडले होते आणि टेस्ट गूळ पण एकदम प्रमाण बरोबर झालेलं आहे आणि मुलांना पण आवडले. तर बनवल्यावर म्हणजे मुलांना आवडलं ना तर छान वाटतं, नाहीतर मग बनवून एवढं दमून मग मुलांनी जर खाल्लं नाही तर मग काही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं मग आता आहे ना लाडूला पण म्हटलं खातो का नाही, पण त्याला पण आवडले होते. गूळ तर त्याला खूपच आवडतो, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आहे ना बनवूनच टाकते. तर बघू शकता किती छान लाडू झालेले आणि खूप पटपट झाले होते. तिळाच्या लाडूपेक्षा हे मुरमुऱ्यांचे लाडू तर माझे पटपटच होणार होते. तर म्हणून मी आधी काय केलं होतं, मुरमुऱ्यांचे लाडू बनवून घेतले आधी आणि त्याच्यानंतर मग मी तिळाचे लाडू पण बनवायला घेतले होते. आता मुरमुऱ्यांचे लाडू बनवून झाले आणि त्याच्यानंतर तिळाचे लाडू पण बनवायला घेतले, कारण संक्रांत आता एक दिवसावरच राहिली. म्हटलं चला परत वेळ भेटणार नाही मला आणि रिधी सिधीला पण सुट्टी होती, म्हटलं चला बनवून घेऊ. आता कढई ठेवली गॅसवरती आणि तीळ आहे ना मी भाजून घेणार आहे असे हलकेसे मस्त, खूप जाळायचे नाही, नाहीतर कडू लागतं. तर मस्त असे आहे ना भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ना ते काढून घ्यायचे बाजूला आणि त्याच कढईमध्ये ना गुळ आहे ना गुळ आपला वितळून घ्यायचा आहे, पाक तयार करून घ्यायचा गुळाचा. तर मी इथे आहे ना म्हणजे सव्वा पावशेर असतील तीळ तर असे घेतले अंदाजाने. तर त्याच्यात तेवढ्या मापात जर पावशेर जर तीळ असले तर आपलं सव्वा पावशेर गूळ घ्यायचा, मग थोडासा गूळ जास्त घ्यायचा. तर असं प्रमाणात घ्यायचं आहे. तर मस्त असं आहे ना आता गूळ पण वितळून घेणार आहे. सेम जसा मुरमुऱ्यांना पाक केला होता ना मुरमुऱ्यांच्या लाडूला, तर तसाच पाक आहे ना मी इथं तयार करून घेतला. बघू शकता तुम्ही सेम प्रोसेस आहे आणि दोनच साहित्यात बनते दोन पदार्थ, पण मुलांना तर खूपच असं मुलं आवडीने खाता आणि मोठ्या माणसांना पण काही कडू लागत नाही, ते पण आवडीनेच खात्या. तर खूप छान आहे. बाहेरचं म्हणजे खाण्यापेक्षा आहे ना घरामध्ये असं हेल्दी खाणं तर खूपच चांगलं आहे. आणि एकदम आपण कसं घरातलं काही केमिकल वगैरे मिक्स करत नाही. तर बघू शकते मागच्या वेळी मी दाखवलं नव्हतं, तर असं मस्त गोळा तयार झाला पाहिजे पाकाचा, तेव्हाच ते लाडू बनवता येते, नाही तर बनवता नाही येत. आणि त्याच्यानंतर बघा आता आहे ना पाक तयार झाला आणि भाजलेले तीळ आहे ना मी त्याच्यामध्ये टाकून दिले. तर आज दोन दोन पदार्थ माझे तयार झाले होते मस्त असे. आणि आता संक्रांत म्हणजे मी असली का दरवर्षी घरीच लाडू बनवायला लागले 2-3 वर्षापासून, नाही तर इथून मागे मी घरी कधीच लाडू बनवले नाही तिळाचे.
म्हणजे माणसाला जर आलं ना बनवता तर काही वाटत नाही आणि नाही आलं तर मग कसं काय बनवणार ना. पण मग आता मी शिकले बनवायला. तर बघू शकता, मस्त असे लाडू बनवून घेतलेले. तर हे पण पटपट बनवावं लागतं, थंड झाल्यावर याचे पण लाडू येत नाही. पाकात बनवणाऱ्या ज्या वस्तू आहे ना, पाक लगेच थंड होतो गुळाचा, त्याच्यामुळे असं गरम असतानाच बनवायचं. कोणी तूप लावून बनवतं, तर मी आहे ना इथं तेल लावून बनवलं होतं, सॉरी पाणी लावून बनवलं होतं. तर त्याच्यामुळे ना पटपट असं हाताला चटका पण लागत नाही, पाण्याचे हात करून घ्यायचे. तर मस्त असे लाडू बनवून घेतले. तर कसं वाटले दोन्ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.